अक्कलकोट तालुक्यातील मौजे सलगर येथे पवित्र श्रावणाच्या अनुषंगाने श्री शिवबसवेश्वर विरक्त मठ येथे महिनाभर गुड्डापूर धानम्मा देवी यांच्या जीवनचरित्रावर आधारित पुराणिक श्री वेदमूर्ती शिवकुमार मागीमठ शास्त्रीजी गदग यांच्या अमृतवाणीने महाप्रवचन चालू आहे. या प्रसंगी आणखी एक सामाजिक कार्य घडले पाहिजे या उदात्त हेतूने एका गरीब जोडप्याचा संपूर्ण खर्च श्री शिवबसवेश्वर विरक्त मठ सलगर पुराण कमिटीकडून तर वऱ्हाडी मंडळी आणि ग्रामस्थांना दासोह भोजन माजी सैनिक जयशेखर पाटील यांच्याकडून देण्यात आले. आदर्शवत कार्यास माजी मंत्री विकासरत्न सिद्धाराम म्हेत्रे यांची उपस्थिती लाभली. या कार्यास शुभेच्छा दिल्या. कौतुकास्पद सामाजिक कार्य असेच घडले पाहिजे असे मत व्यक्त केले. नवविवाहित जोडप्यास पुढील वैवाहिक जीवनासाठी शुभेच्छा दिल्या. तर याप्रसंगी सलगर विरक्त मठाचे परमपूज्य रेवणसिद्धेश्वर महास्वामीजी यांचे दिव्य सानिध्य लाभले. माजी सरपंच सातलिंग गुंडरगी, तंटामुक्तीचे अध्यक्ष अशोक पाटील, संजय कुमार डोंगराजे, उपसरपंच काशीनाथ कुंभार, प्रवीण शडगार, मल्लीनाथ भाजगी, ग्रामपंचायत सदस्य रेवणसिद्ध मेत्रे, संदीप फुलारी, भीमण्णा जमादार, श्रीशैल चिकमळ, विजयकुमार फुलारी, दौलप्पा म्हेत्रे आदींसह सलगरचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.